पुण्यातून बातमी आहे. पुण्यामध्ये पोलीस देखील सुरक्षित नसल्याचं उघड झालंय. पोलिसाला चार दारुड्यांकडून बेदम मारहाण करण्यात आलेली आहे. कोम्बिंग ऑपरेशन करून घरी परतताना ही मारहाण करण्यात आली आहे. या दारुड्यांनी पोलिसाचा मोबाईल देखील हिसकावून घेतला. चतुःशृंगी पोलीस ठाण्यामध्ये या संदर्भातला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर पोलिसाला मारहाण करतानाचा सीसीटीव्ही देखील समोर आलाय. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. रोहन, खरं तर सुरक्षेसाठी पोलिसांकडे फार आशेने पाहिलं जातं, मात्र इथे पोलीसच सुरक्षित नसल्याचं दिसून येत आहे.
जान्हवी, अगदी बरोबर आहे. ही घटना जी आहे ती अतिशय धक्कादायक आहे आणि पुण्यातील गुन्हेगारी वारंवार जी आहे ती या घटनेमुळे अधोरेखित होत असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. जाधव नावाचे जे पी एस आय आहेत, पोलीस ठाण्यातील नेमणूक असणारे कर्मचारी आहेत, त्यांचं जे आहे ते रामोशीवाडी एस बी रोड परिसरात राहण्यासाठी ते निघालेले होते आणि घराच्या बाहेर असतानाच ते रत्ना हॉस्पिटल जवळ आले असताना त्यांच्यावरती जे आहे ते टोळक्याने हल्ला केला पाहायला मिळाला आणि त्यांना तिथे मारहाण करून त्यांच्याकडचा मोबाईल देखील या टोळक्याने जे आहे ते घेतलेला आहे. चंद्रकांत जाधव असं बेचाळीस वर्षीय पोलीस कर्मचाऱ्याचं नाव आहे. पोलिसांनी सध्या रुपेश मांजरेकर, अनिकेत घोडके आणि अभिजित डोंगरे या तिघांना जे आहे ते अटक केलेली आहे. परंतु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही सगळी घटना घडल्यानंतर पोलिसांनी गुन्हा जो आहे तो दाखल केलेला नव्हता.
जी
अगदी पोलीस आयुक्तांनी याच्यामध्ये हस्तक्षेप केला. पोलीस आयुक्तांनी या ठिकाणी चतुर्शृंगी पोलिसांना या सगळ्याबाबतचा जो आहे तो गुन्हा दाखल करायला सांगितला. त्यानंतर हा संपूर्ण गुन्हा जो आहे तो दाखल केला आणि त्यानंतर जे या तिघांना अटक करण्यात आलेली आहे.
जी जी
त्यामुळे या सीसीटीव्ही फुटेजच्या माध्यमातून पाहायला मिळतं की पुण्याची गुन्हेगारी जी आहे ती किती विकोपाला गेलेली आहे आणि पुण्यातले नागरिक सोडा तर पोलीस देखील सुरक्षित नसल्याचं चित्र जे आहे ते या माध्यमातून पाहायला मिळतंय.
जी अगदीच रोहन, धन्यवाद सविस्तर माहिती.
जान्हवी.